नागोठणे येथे सव्वीस वर्षीय युवकावरती चाकून केला सपासप वार. नागोठणे येथे सव्वीस वर्षीय युवकावरती चाकूने सलग दहा वार केल्याची गंभीर घटना सोमवारी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. जखमी युवकाला तत्काळ उपचारासाठी अलिबाग येथे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नागोठणे येथील हुजरा मोहल्ला अरबाज पानसरे वय सव्वीस हा अकबर ऑटो गॅरेज येथे काम करत होता. त्यावेळेस मशीद मोहल्ला येथील जोहेब अनीस अधिकारी वय एकतीस हा कामानिमित्त रिलायन्स चौक नागोठणे म्हात्रे कॉम्प्लेक्स परिसरात आला होता. यावेळी अरबाज व जोहेब यांच्यातील मस्करीचं रूपांतर वादात झालं. वाद वाढताच जोहेबने आपल्याजवळील चाकू काढून अरबाजवर सपासप दहा वार केल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. घटनास्थळी झालेल्या गोंधळानंतर अरबाजला सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे दाखल करण्यात आलं. दरम्यान पोलिसांनी गुन्ह्याची नोंद घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे स्थानिक नागरिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालं असून गुन्हेगाराला कठोर शासन करण्याची मागणी सर्व स्तरातून होते आहे. या प्रकारामुळे नागोठणे परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या गंभीर प्रकरणाच्या माध्यमाने आज पुन्हा एकदा नागोठणे परिसरात होत असलेल्या अंमली पदार्थाच्या अफू, चरस आणि गांजा याचा वापर प्रकर्षानं दिसून येतो आहे आणि नशेमध्ये धुंद असलेले बेकार तरुणाई बेताल वागतायत, कायदा फाट्यावर बसवत आहेत. सध्या तरी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सचिन कुलकर्णी हे अधिक तपास करतायत. नागोठणेकरांना खात्री आहे की पोलीस खातं योग्य पद्धतीने तपास करील आणि आरोपीला कठोर शासन होईल. पुन्हा असा गुन्हा करण्यास कोणीही धजावणार नाही अशी पावलं पोलीस प्रशासनाकडून उचलली जातील.